तारदाळ गायरानमध्ये खुल्या भूखंडाची होतीये सर्रास विक्री. तारदाळमधील टोळक्यांचा धुमाकूळ. गावातील गावगाडा चालवणारेच होत आहेत मालामाल. तारदाळ ग्रामपंचायतीचे अक्षम्य दुर्लक्ष, नागरिकातून तीव्र संताप. तारदाळ गायरानमधील अनेक भूखंड खुलेआम विक्री होत असून शासनाचे नियम धाब्यावर बसून अनेक भूमाफिया मालामाल होत आहेत. तर अनेक मिळकतधारकांना सनद असूनही प्लॉट मिळत नसल्याने मिळकतधारक हैराण झाले आहेत. त्यामुळे नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तारदाळ तालुका हातकणंगले येथील गायरानमध्ये 2001 साली 812 भूखंड पाडण्यात आले. यामध्ये 30 फुटी रस्त्यासह अनेक खुले भूखंड सोडण्यात आले. याचाच गैरफायदा घेत भूमाफियांनी गायरानातील रस्त्यासह खुल्या भूखंडाला लक्ष्य केलं. तसेच खोट्या सनदी तयार करत शासनाच्या खोट्या शिक्क्याचा वापर सर्रास केला जात आहे. यामध्ये गावातीलच काही गावगाडा चालवणारे तसेच गायरानमधील पूर्वीपासून माहिती असणारे अनेक ठोळके यामध्ये सामील आहेत. तर पूर्ण कागदपत्रांचा व्यवहार सांभाळणारे काही ठगे यामध्ये सामील झाले आहेत. त्यामुळे गेल्या 5 वर्षात गायरानमधील खुल्या भूखंडाचा अक्षरशः बाजार मांडला आहे. असं असताना काही संघटना, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक याबाबत आवाज का उठवत नाहीत असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तसेच अनेक मिळकतधारकांना सनद असूनही हक्काच्या भूखंडापासून वंचित राहावं लागत आहे. असं असताना ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, मंडल अधिकारी यांनी गेली 20 वर्ष तारदाळच्या गायरानकडे लक्ष न दिल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तारदाळच्या गायरानकडे तातडीनं लक्ष देऊन विक्री केलेले ओपन पेस ताब्यात घेऊन वंचित असणारे सनदधारक यांना न्याय द्यावा अशी मागणी मिळकतधारकातून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.